दक्षिण सोलापूर मतदारसंघातून इच्छुक सोमनाथ वैद्य यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली असून आता ते भाजपचे सक्रिय सदस्य बनले आहेत.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात अनेक घडामोडी घडत आहेत. दक्षिणमध्ये काँग्रेसकडून इच्छुकांची संख्या सर्वाधिक असून आता भारतीय जनता पार्टीकडून इच्छुकांची संख्या वाढत आहे. त्यामध्ये सोमनाथ वैद्य यांच्या नावाचीही भर पडली आहे. काही दिवसांपूर्वी सोमनाथ वैद्य यांना भारतीय जनता पार्टीच्या माजी सहा ते सात नगरसेवकांनी पाठिंबा पत्र देऊन त्यांना दक्षिणमधून उमेदवारी द्यावी अशी मागणी केली होती. त्या पत्रानंतर भारतीय जनता पार्टीच्या त्या नगरसेवकांना पक्षानं कारणे दाखवा नोटीस बजावली होती. आता सोमनाथ वैद्य थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पोहोचले. त्या ठिकाणी ते भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य झाले आहेत. तसंच त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे.
मी सोमनाथ वैद्य, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आज मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे पक्षाची अधिकृत उमेदवारी मला मिळावी यासाठी मी माझा अर्ज प्रदेशाध्यक्ष साहेबांकडे दिलेला आहे. त्यासोबत जे मला नगरसेवकांनी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे तेही मी पक्षाकडे सादर केलेलं आहे.
मागील दोन महिन्यांपासून सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण विधानसभा मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवून आपल्या नावाची चर्चा घडवून आणली आहे.